रामकृष्ण हरी. सादर करीत आहे पांडुरंगाचे भजन. हा मृदंग कुणाचा वाजतो, हा मृदंग कुणाचा वाजतो, हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो, हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो. हा मृदंग कुणाचा वाजतो, हा मृदंग कुणाचा वाजतो, हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो, हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो. गोरोबाचे घरी चिखल तुडवी हरी, गोरोबाचे घरी चिखल तुडवी हरी, चिखल तुडू लागला मडके घडवू लागला, चिखल तुडू लागला मडके घडवू लागला, हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो, हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो. सावत्याच्या घरी भाजी खुडतो हरी, सावत्याच्या घरी भाजी खुडतो हरी, भाजी खुडू लागला जुळ्या बांधू लागला, भाजी खुडू लागला जुळ्या बांधू लागला, हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो, हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो. हा मृदंग कुणाचा वाजतो, हा मृदंग कुणाचा वाजतो, हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो, हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो. कबीराचे घरी शेले विणतो हरी, कबीराचे घरी शेले विणतो हरी, शेले विणू लागला गोंडे लावू लागला, शेले विणू लागला, गोंडे लावू लागला. हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो. हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो. हा मृदंग कुणाचा वाजतो, हा मृदंग कुणाचा वाजतो. हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो. हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो. जनाईच्या घरी दळण दळीतो हरी, जनाईच्या घरी दळण दळीतो हरी. दळण दळू लागला, ओव्या गाऊ लागला, दळण दळू लागला, ओव्या गाऊ लागला. हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो. हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो. तुकारामा संगे गाथा लिहितो हरी, तुकारामा संगे गाथा लिहितो हरी. गाथा लिहू लागला, अभंगाऊ लागला, गाथा लिहू लागला, अभंगाऊ लागला. हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो. हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो. हा मृदंग कुणाचा वाजतो, हा मृदंग कुणाचा वाजतो. हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो. हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो. हाती घेऊन टाळविना विठ्ठल माझा नाचतो.
जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जोडलेस नाते पांडुरंगा बा पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा. जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जोडलेस नाते पांडुरंगा बा पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा. चोख्याच्या घरी देवा झालास महार, चोख्याच्या घरी देवा झालास महार, ओढियले ढोरे पांडुरंगा बा पांडुरंगा, ओढियले ढोरे पांडुरंगा. जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जोडलेस नाते पांडुरंगा बा पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा. सावत्याच्या घरी देवा झालास माळी, सावत्याच्या घरी देवा झालास माळी, धरियले दारे पांडुरंगा बा पांडुरंगा, धरियले दारे पांडुरंगा. जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जोडलेस नाते पांडुरंगा बा पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा. नाथाच्या घरी देवा झालास कोळी, नाथाच्या घरी देवा झालास कोळी, वाहिलेस पाणी पांडुरंगा बा पांडुरंगा, वाहिलेस पाणी पांडुरंगा. जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जोडलेस नाते पांडुरंगा बा पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा. गोरोबा काकाचे तुडविले बाळ, गोरोबा काकाचे तुडविले बाळ, केला प्रतिपाळ पांडुरंगा बा पांडुरंगा, केला प्रतिपाळ पांडुरंगा. जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जोडलेस नाते पांडुरंगा बा पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा. निळोबारायाचे गाईले अभंग, निळोबारायाचे गाईले अभंग, भजनात दंग पांडुरंगा बा पांडुरंगा, भजनात दंग पांडुरंगा. जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जोडलेस नाते पांडुरंगा बा पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा बा पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा. पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा, पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा, पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. पंचतत्वाचा कागद केला, पंचतत्वाचा कागद केला, निसर्गाचा धागा त्याला, निसर्गाचा धागा त्याला. पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा, पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा.
मी पतंग तुझ्या हाती धागा. चार वेदाचा वारा सुटला, चार वेदाचा वारा सुटला, साही शास्त्राचा आधार त्याला, साही शास्त्राचा आधार त्याला. पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा, पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. तुका म्हणे मी झालो पतंग, तुका म्हणे मी झालो पतंग, धागावरा पांडुरंग, धागावरा पांडुरंग, पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा, पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा, पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नर देह येतो का पुन्हा. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नर देह येतो का पुन्हा. देवाने दिले मला सुंदर डोळे, देवाने दिले मला सुंदर डोळे, कधी नाही पाहिले रूप सावळे, कधी नाही पाहिले रूप सावळे. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा देह देह येतो का पुन्हा. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नर देह येतो का पुन्हा. देवाने दिले मला सुंदर कान, देवाने दिले मला सुंदर कान, कधी नाही ऐकले पोथी पुराण, कधी नाही ऐकले पोथी पुराण. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नर देह येतो का पुन्हा. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नर देह येतो का पुन्हा. देवाने दिला मला सुंदर गळा, देवाने दिला मला सुंदर गळा, कधी नाही घातल्या तुळशीच्या माळा, कधी नाही घातल्या तुळशीच्या माळा. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नर देह येतो का पुन्हा. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नर देह येतो का पुन्हा. देवाने दिले मला सुंदर हात, देवाने दिले मला सुंदर हात, कधी नाही वाजवली टाळी भजनात, कधी नाही वाजवली टाळी भजनात. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नर देह येतो का पुन्हा. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नर देह येतो का पुन्हा. देवाने दिले मला सुंदर पाय, देवाने दिले मला सुंदर पाय, तुका म्हणे एक वेळा पंढरीला जाय, तुका म्हणे एक वेळा पंढरीला जाय. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नर देह येतो का पुन्हा. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नर देह येतो का पुन्हा. असा नर देह येतो का पुन्हा. असा नर देह येतो का पुन्हा.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. संत महंता होतील भेटी, संत महंता होतील भेटी, आनंदे नाचू वाळवंटी, आनंदे नाचू वाळवंटी. चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. हे तीर्थांचे माहेर, हे तीर्थांचे माहेर, सर्व सुखाचे भांडार, सर्व सुखाचे भांडार. चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. जन्म नाही रे आणिक, जन्म नाही रे आणिक, तुका म्हणे माझी भाक, तुका म्हणे माझी भाक. जन्म नाही रे आणिक, तुका म्हणे माझी भाक, तुका म्हणे माझी भाक. चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. आ चंद्रभागे काठी, चंद्रभागे काठी झाली दाटी, सावळा रमला देव, सावळा रमला, कोठे ग माझा सावळा रमला, कोठे ग माझा सावळा रमला. पुंडलिकाच्या भेटीसाठी, पुंडलिकाच्या भेटीसाठी विटेवरी उभा राहिला देव, विटेवरी उभा राहिला, कोठे ग माझा सावळा रमला, कोठे ग माझा सावळा रमला. चंद्रभागे काठी झाली दाटी, चंद्रभागे काठी झाली दाटी, सावळा रमला देव, सावळा रमला, कोठे ग माझा सावळा रमला, कोठे ग माझा सावळा रमला. प्रल्हादाच्या भेटीसाठी, प्रल्हादाच्या भेटीसाठी नरसिंह अवतरला देव, नरसिंह अवतरला, कोठे ग माझा सावळा रमला, कोठे ग माझा सावळा रमला. चंद्रभागे काठी झाली दाटी, सावळा रमला देव, सावळा रमला, कोठे ग माझा सावळा रमला, कोठे ग माझा सावळा रमला. नामा म्हणे देवा पंढरीनाथा, नामा म्हणे देवा पंढरीनाथा, भक्तासाठी धावला देव, भक्तासाठी धावला. कोठे ग माझा सावळा रमला, कोठे ग माझा सावळा रमला. चंद्रभागे काठी, चंद्रभागे काठी झाली दाटी, सावळा रमला देव सावळा रमला. कोठे ग माझा सावळा रमला, कोठे ग माझा सावळा रमला, कोठे ग माझा सावळा रमला.